एका स्त्रीचं आरोग्य हे फक्त तिचं आरोग्य नसतं ते आरोग्य असतं तिच्या संपूर्ण कुटुंबाचं तिच्या घराचं आणि आपल्या समाजाचं कारण जेव्हा एक स्त्री निरोगी असते तेव्हाच एक कुटुंब सशक्त बनतं याच विचाराला सत्यात उतरवण्यासाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण विभाग मार्फत घेऊन येत आहे एक विशेष अभियान स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान या अभियाना अंतर्गत आजपासून म्हणजेच सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार शिबिर आयोजित केली जात आहेत या शिबिरांमध्ये तुम्हाला अनेक महत्वाच्या आरोग्य सेवा मोफत मिळतील जसं की स्त्रियांसाठी उच्च रक्तदाब मधुमेह आणि कर्करोगाची मोफत तपासणी किशोरवयीन मुली व महिलांसाठी अशक्तपणा म्हणजेच ॲनिमिया तपासणी आणि योग समुपदेशन गर्भवती मातांसाठी संपूर्ण प्रसूतीपूर्व तपासणी आणि पोषणावर मार्गदर्शन लहान मुलांसाठी आवश्यक त्या सर्व लसी दिल्या जातील यासोबतच आयुष्यमान कार्ड नोंदणी पोषण आहार स्वच्छतेविषयी महत्वाची माहिती देखील दिली जाईल आणि हे महान कार्य यशस्वी करण्यासाठी जबाबदारी आहे आपल्या आरोग्य सर्व आशाताई आरोग्यसेवक आरोग्य अधिकारी वर्ग आणि डॉक्टर्स तुम्हीच या अभियानाचा कणा आहात तुमची मेहनत तुमची तळमळ प्रत्येक घरात आरोग्याचा दिवा पोहोचवेल पाहुयात या सेवांचा लाभ घेण्यासाठी कुठं जायचं आहे तपासणी आणि जनजागृतीसाठी आपल्या जवळच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजेच उपकेंद्र येथे भेट द्या विशेष तज्ज्ञांच्या चा शिबिरांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा सामुदायिक आरोग्य केंद्राला भेट द्या पोषण आणि मातृवंदना योजनेच्या माहितीसाठी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात संपर्क साधा चला या स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार अभियानात सहभागी होऊया कारण स्वस्थ नारी सशक्त परिवार हाच आहे विकसित भारताचा आधार हेल्थ गुरु आय केअर या चॅनलला ला सबस्क्राईब करा एक स्वस्थ आणि सशक्त समाजाच्या निर्मितीसाठी एकत्र येऊया